रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ऑनलाईन पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभर प्रक्रिया राबवत असताना अ, अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. विद्यार्थ्यांना अ, अर्ज भरताना पहिल्याच टप्प्यावर पैसे भरले जात आहेत, मात्र पुढची प्रक्रिया होत नाहीये, कॉलेज निवडता येत नाहीये आणि त्यामुळे दोनदा अशा स्वरूपाची वेबसाईट क्रॅश झाल्याची माहिती मिळते. काय या सगळ्या संदर्भामध्ये आपण अ, सूचना केलेल्या आहेत?
अकरावीचं ऍडमिशन ऑनलाईन संपूर्ण राज्यामध्ये ही प्रक्रिया पहिल्यांदाच राबवली जाते, ही वस्तुस्थिती आहे. साधारणपणे विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना अपेक्षित असलेलं कॉलेज त्याला मिळायला पाहिजे. अं, या दृष्टिकोनातून त्याच्यासोबतच विद्यार्थ्यांच्या पालकांना फीच्या नावाने अं, त्यांचं नुकसान होऊ नये या दृष्टिकोनातून हा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे की हा पहिल्यांदाच ही प्रक्रिया राबवली जात असल्यामुळे साधारणपणे सुरुवातीलाच त्या ठिकाणी काही तांत्रिक एरर आलेले होते आणि मग सोमवारच्या पासून ही प्रक्रिया त्या ठिकाणी सुरळीतपणे सुरू झाली. आताच्या घडीला सहा लाखापेक्षा जास्ती विद्यार्थ्यांनी अ, प्रवेश त्या ठिकाणी अ, निर्विघ्नपणे प्रक्रिया संपन्न केलेली आहे. अ, तरी पण काही ठिकाणी थोडं टेक्निकल एरर येत आहेत, अ, त्याच्यामध्ये पण आम्ही दुरुस्ती करतो आहोत.
अनेक ठिकाणी महसूल विभागाकडून संथगतीने काम केले जाते. उत्पन्नाचे दाखले असतील, जातीचे दाखले असतील, नॉन क्रिमिनल असतील, हे मिळत नाहीये. त्यामुळे अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांची अडचण होते. त्या सगळ्या संदर्भामध्ये काही
जिथे कुठे अशी अ, दाखल्यांच्या संदर्भामध्ये डिले होत असेल तर तिथे निश्चितपणे सूचना केली जाईल आणि लवकरात लवकर विद्यार्थ्यांना दाखले उपलब्ध होतील असे शासनाकडून नियोजन केलं जाईल.
वैष्णवी हगवणेचं प्रकरण समोर आलं आहे. त्यात वैष्णवीचं हगवणेचं प्रकरण
कुठलं?
आगन आगन.
आहे. त्यामध्ये अं, कोर्टामध्ये आता वकिलांनी त्यांचा दावा केला आहे की एखाद्या नव- नवऱ्याने आपल्या बायकोला चार कानाखाली मा- मारल्या म्हणजे हॅरेसमेंट होत नाही आणि वैष्णवी आजच्या अंगावरचे वर्णा संदर्भात ते.
छळ होत नाही.
नाही, मला वाटतं की अ, अ, वैष्णवी हगवणे यांची जी काही अ, दुर्घटना घटना आहे ती निश्चितपणे आपल्या सर्वांच्यासाठी क्लेशदायक आहे, चिंतेचा विषय आहे. अ, त्याच्यामध्ये आपण सर्वजण पाहतो की अतिशय कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाते आहे आणि वकील पदवी घेतलेल्या सारख्या प्रतिष्ठित व्यक्तीने अशा प्रकारचं वक्तव्य करणं उचित नाही.
दादा, खरं तर NASHIK
कुंभमेळ्याच्या अनुषंगाने बैठक घेणार आहेत. NASHIK जिल्ह्यातील जे तेरा आराखडे आखाडे आहेत त्यांच्या प्रतिनिधींना देखील या ठिकाणी बोलवत आहेत. कुंभमेळ्याच्या तारखांसंदर्भात ही बैठक होणार असल्याची माहिती यामध्ये जाहीर होणार.
या क्षणाला तर मला याविषयी माहिती नाही, परंतु आपण बघितलं असेल तर पाठीमागच्या काळापासूनच येणाऱ्या दोन हजार सत्तावीस मधल्या कुंभमेळ्याची तयारी त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून प्रगतीपथावर आहे आणि अशा बैठकी आपल्याला वारंवार घ्याव्या लागतील आणि या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त सुविधा येणाऱ्या लाखो करोडो भक्तगणांच्यासाठी कुंभमेळा हा यशस्वीरित्या संपन्न करण्यासाठी आपल्याला करावे लागते.
आज उपस्थितीमध्ये झाली आपल्याच निवासस्थानी. काय नेमकं आता सध्या पक्ष बांधणीसाठी आपण स्वतः लक्ष घालताय?
बघा, माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्णय केले, येणाऱ्या काळामध्ये निवडणुकींना पण आपल्याला सामोरं जायचं आहे, परंतु नुसतं निवडणुकीपुरतं मर्यादित न राहता शिवसेना ही सतत कार्यरत असते आणि त्या दृष्टिकोनातून पक्ष वाढवणं, शिवसेनेचं संघटन आणखी प्रभावीपणे मजबूत करणं या संदर्भामध्ये माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वारंवार बैठका संपन्न होत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण बघितलं असेल तर प्रवेश करणाऱ्यांची पण संख्या वाढलेली आहे.
ऑपरेशन टायगरच्या
रस्त्यांच्या मुंबईत पडलेल्या जे रस्ते आहेत त्यात खड्डे पडले, त्याच्यामुळं संथगतीने ट्रॅफिक होतं. त्या या पोल खोली पोलिसांनीच केली आहे.
नाही बघा, आपण जर साधारणपणे विचार केला तर मागच्या दीडशे वर्षामध्ये मे महिन्यात कधीही एवढा पाऊस झालेला नव्हता. एवढा पाऊस त्या ठिकाणी मुंबई आणि महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी होताना आपण बघितलेला आहे. हा पहिला भाग. दुसरा भाग, साधारणपणे आपण सर्वजण सात जूनच्या नंतर पावसाळा कन्सिडर करतो आणि त्या दृष्टिकोनातून पाठीमागच्या काळामध्ये अनेक मुंबईमध्ये रस्त्यांची कामं त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आता समुद्रामध्ये हा कमी दाबाचा पट्टा अचानक निर्माण झाला आणि त्याच्यातनं हा मोठा पाऊस त्या ठिकाणी झाला, तर काही ठिकाणी ही कामं चालू असल्यामुळे थोडा त्रास कदाचित झाला असेल, परंतु हे जे रस्ते होत आहेत हे पुढचे कमीत कमी तीस चाळीस पन्नास वर्ष परत त्या ठिकाणी खड्डे होणार नाहीत या दृष्टिकोनातून ती कामं प्रगतीपथावर आहेत.
आता NASHIK.
मात्र अद्यापही होत नाहीये. महसूल खात्याकडनं विलंब होतोय. तातडीची मदतीची मागणी शेतकरी करतायत.
अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं किंबहुना काही ठिकाणी घरं पडली, घरांमध्ये दुकानांमध्ये पाणी गेलं, नुकसान झालंय. या संदर्भामध्ये कॅबिनेटमध्ये पण चर्चा संपन्न झालेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये गंभीरपणे दखल घेत पंचनामा करण्याचे स्टँडिंग ऑर्डर्स त्या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. मला वाटतं की नाशिकचं पण आम्ही त्या ठिकाणी संपर्कात आहोत. ज्या ज्या भागामध्ये शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं असेल, इतरही नुकसान झालं असेल तर ते तात्काळ पंचनामे करून शासनाला सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर वर्षाला पंधरा जुलैला विदर्भ सोडून शाळा सुरू होतात. या वर्षाला पंधरा पंधरा जून पंधरा जूनला रविवार आहे, तर सोळा जून पासून राज्यामध्ये शाळा सुरू होतील. आणि आता परत एकदा निर्णय करावा लागेल, कारण दरवर्षी थोडासा उन्हाळा जास्ती असल्यामुळे विदर्भामध्ये शाळा उशिरा सुरू व्हायच्या. आत्ताच्या घडीला तेवीस जून विदर्भामध्ये शाळा सुरू होण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे.
पण दादा,
दादा, अनेक ठिकाणी ऍडमिशन
राहुल गांधींनी सावंत सरांबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध केला. जर राहुल गांधी नाशिकला आले तर त्यांच्या अंगावरती
नाशिकला येण्या अगोदर त्यांनी माफी मागावी, अन्यथा त्यांना काळं फासलं जाईल, त्यांच्या गाडीवर
काळा भासणं दे.
त्यांच्या गाडीवर दगडफेक केली जाईल असं.
दगडफेक केली जाईल, असा थेट इशारा ठाकरे गटाच्या पदाधिकारी.
मला वाटतं की या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी ज्या पोपटचं नाव घेतलं होतं त्याला हा प्रश्न विचारायला पाहिजे की तुमचं या विषयावर काय मत आहे, कारण ते त्यांचे अतिशय कंठस्थ झालेले आहेत सध्या.
दादा, अ, नाशिक.
मला या संदर्भातलं काही माहिती नाही. मला वाटतं की या संदर्भामध्ये माननीय नामदार संजयजी खुलासा करतील. परंतु संजय राऊतांना दुसऱ्याच्या ताटामध्ये जे ढुंकून पाहण्याची जी सवय आहे त्यांनी पहिले स्वतःचं पण आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि पाठीमागे महिनाभर ते कशामुळे वारी करून आले ते पण सगळ्यांना माहिती आहे.
दादा, दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्ष दो
आता कुंभमेळ्याच्या तारखा देखील जाहीर.
पालकमंत्री पदावर आलाय म्हणजे आता आपल्या पत्रकार परिषदेचा समारोप होतोय.
नाही पर नाही पर दादा, दो
दादा
दादा, दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्यांची उडी झाली आहे. भुजबळ साहेबांना मंत्री दिलाय, त्यांनी पालकमंत्री पदाचा दावा केलाय.
नाही बघा, मी मी वारंवार आपल्याला सांगतो आहे की पालकमंत्री या संदर्भातला निर्णय करणं माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे ते अधिकार आहेत. त्यांना जे योग्य वाटेल ते ते निर्णय करतील. त्यांनी केलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणं एक शिवसैनिक म्हणून माझी पण जबाबदारी असेल
दादा
निश्चितपणे.
ते मी आधीच सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये अनेक मोठे नेते तुम्हाला शिवसेनेमध्ये आलेले दिसतील.
ओके, बंद. ओके, धन्यवाद दादा.
Thank you दादा. माजी आमदार निर्मला गावित यांनी आपल्या पक्षात प्रवेश केलाय, त्यामुळे कुठेतरी
त्यांच्या सोबतच आज हजारो महिला भगिनींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी अनेक अ, नेते मंडळी शिवसेनेमध्ये प्रवेश करताना तुम्हाला दिसेल.
संजय राऊत यांनी अं,